श्री स्वामी समर्थ. पती ते भक्षिली देखोनी, शाप वदली ते ब्राह्मणी. म्हणे राक्षसा ऐक कानी, शाप माझा निर्धारी. तू शा तू राजा सूर्यवंशी, शापस्तव राक्षस झालासी. पुढे मागुता राजा होसी, द्वादश वर्ष क्रमोणी. परी रमता स्त्रियेसवे, प्राण जाईल स्वभावे. अनाथा भक्षिले दुष्टभावे, दुरात्मा तू राक्षसा. शाप देऊनी तये वेळी, पतीच्या अस्थी मिळवून जवळी. काष्टी घालूनी प्रबळी, अग्निप्रवेश केला तिने. ऐसा असता राव देखा, क्रमी बारा वर्षनिका. निपुरूपी राजा होऊनी ऐका, आला आपणास आपुल्या नगरी. विप्रस्त्रीचे शापवचन, स्त्रियेसी सांगितसे खूण. म्हणे संग करी तक्षण, मृत्यू असे आपणासी. ऐकून पतीचे वचन, मंदयती दुःख करी आपण. मन धरुनी निर्वाण, त्याजवावया प्राण पाहवतसे. मंदयती म्हणे रायासी, संतान नाही तुमचे वंशासी. वनी कष्टला बारा वर्षी, आपुले कर्म न चुकीचे. ऐकोनी सतीचे वचन, शोके दाटला अतिगहन. अश्रू आले नेत्रातून, काय करू म्हणतसी. मंत्री वृद्ध पुरो पुरोहितासी बोलविले परियेसी. ब्रह्महत्या घडली आम्हासी, विमोचन होई कवणे परी. मंत्री वृद्ध पुरोहित तयासी म्हणती ऐका मात. तीर्थ आचरावे समस्त, तेने पुनीत व्हाल तुम्ही. करोणी ऐसा विचार, राजा तिघे तीर्थासाचार. सर्व तीर्थ परिकर विधिपूर्वक करीतसे. ज्या ज्या तीर्था जाय आपण, अनेक पुण्य करी जाण. यागादिक कर्म अन्नदान, ब्रह्मवादिना देतसे. ऐसा नाना तीर्थ करीत, परी ब्रह्महत्या सर्वाची येत. अघोर रूप असे दिसत, कवणे परी न जायची. कष्टोनी राजा बहुतांपरी, निर्वाण होऊनी मनाभितरी. हिंडत पातला मिथिलापुरी, चिंताग्रस्त होऊनिया. नगरा ब्रह्मप्रदेशी, श्रमोनी राजा परियेसी. चिंता करी मनासी, वृक्षछाये बसिलासी. ऋषी ऋषीश्वरा समेत जैसा रुद्र प्रकाशित गौतम ऋषी अवचित तया स्थानासी पातला. राजा देखुनी गौतमासी चरणी लोळले संतोषासी. नमन करी साष्टांगणी भक्तिभावे करुनिया. आश्वासुनी तै वेळी गौतम पुसे करुणा बहाळी. क्षेम समाधान सकळी पुसता आला वृत्तांत. काय झाले तुझे राज्य अरण्यवासाचे काय काज. चिंताकुळीत मुखाबुज कवण कार्य घडले ऐसे. ऐकोन ऋषीचे वचन राजा सांगे विस्तरून. शाप जाहला ब्रह्मवचन ब्रह्महत्या घडली मज. प्रायश्चित्ते सकळीत यज्ञादि कर्म धर्माधिप. सुचित्रे अपार तीर्थ देख आपण सकळ आचरली. शमन न होय महादोष सर्वेची येत अघोर वेष. व्रते आचरिली कोटेशी न जाय दोष सर्वत्र. आजीचेनी माझे सफळ जनन दर्शन झाले जी तुमचे चरण. होतील माझे कष्ट निवारण म्हणूनी चरणा लागलो. ऐकून राजाचे वचन करुणासागर गौतम आपण. म्हणे भय सांडी गा निर्वाण वचन तारील शंकर मृत्युंजय. तुझी पाप निवारणासी सांगेन तीर्थ विषयी. महापातक संवार वसासी गोकर्ण क्षेत्र असे भली. स्मरण करिता गोकर्णासी ब्रह्महत्यापि पापनाशी. तेथे ईश्वर सदा निवासी मृत्युंजय सदाशिव. जैसे कैलासाचे शिखर अथवा स्वर्णिम मंदिर. निश्चय वास कर्पूरगौर गोकर्णक्षेत्री परियेसी. ऐसी अंधकार जननी प्रकाशवाया जेणे अग्नी. चंद्रोदय जरी होय निर्वाणी तरी सूर्य प्रकाशविण गती नव्हे. तैसे समस्त तीर्थाने पाप न जाई याचे कारणे. सूर्योदयी तमहरणे तैसे गोकर्ण दर्शने होय. सहस्र ब्रह्महत्या जरी घडल्या असती या शहरी शरीरी. प्रवेश होता गोकर्णक्षेत्री शुद्धात्मा होय परियेसी. रुद्रापेंद्रा वरीचे देखा जाऊन तया स्थानी ऐका. तप केले हो सकळिका कार्यसिद्धी होत त्याप्रती. भक्तिपूर्वक तया स्नानी. जपव्रत केले सकळिका कार्यसिद्धी होय त्याप्रती. भक्तिपूर्वक तया स्थानी.
जपव्रत करती जाणोनी फळ होय त्या लक्षगुणी. असे पुण्यक्षेत्र ऐसी जेथे ब्रह्मा विष्णू देखा इंद्रादी देव सकळिका साध्य करती तप ऐका. या वेगळे काय सांगू जाणा तो साक्षात ईश्वर. गोकर्ण क्षेत्र कैलासपूर प्रतिष्ठा करी विघ्नेश्वर. ब्रह्मा निरोपी निर्वायार्थ समस्त देव तेथे येती पुण्यक्षेत्री वास करीती. ब्रह्मा विष्णू इंद्रासहित विष्णुदेव मृदुंगगण चंद्रसूर्य वस्तादिक पूर्वद्वारी राहिले एक प्रीती करी भक्तिपूर्वक. बैसले असती तये स्थानी अग्नी यम चित्रगुप्त एकादश रुद्र पितृदैवत दक्षिणद्वारे वास करीत संतोषी राहिले असती. वरुणासहित गंगा सकळी राहती पश्चिम द्वारस्थळी प्रीती करी चंद्रमौळी. तया सकळा परियेसा कुबेर वायू भद्रकाळी मातृदेवता चंडा सकळी उत्तरवास त्रिकाळी. पूजा करती महाबळेश्वराची चित्ररथ याती विश्वावसू परियेसी. चित्रसेन गंधर्व सुरसी पूजा करती सदाशिवाशी सदा वसोनी तया ठाई. घृताची रंभा मेनका तिलोत्तमा उर्वशी ऐका नित्य नृत्य करीती देखा. महाबळेश्वराची सुमुखा वरिष्ठ कश्यप कवण ऋषी विश्वामित्र महातपसी भरद्वाज जन्मनी जबाल ऋषी पूजा करीती सदा तेथे. कृतयुगी ब्रह्मऋषी आचार करती महातपासी महाबळेश्वराची भक्ती राहिली गोकर्ण क्षेत्रात. मरीची नारद अत्री ऋषी दशांती ब्रह्म ऋषी परियेसी सनकादिक महातपासी उष्णीषादक उपासती. अनेक सिद्ध साध्य जाण मुनीश्वर अजिन धरण दंडधारी संन्यासी निर्गुण ब्रह्मचारी तेथे वसती.
तत्वगुण स्थिती मात्र शरीरेसी अनुष्ठती महातापसी पूजा करीती भक्तासी चंद्रमौळीचे परियेसा. गंधर्वादी समस्त देव पितर सिद्ध अष्टवसव विद्याधर किंपुरुष सर्व सेवेसी जाती निरंतर. गुह्यक किन्नर सर्व स्वर्गलोक शेषादी नाग तक्षक पिशाळ वेताळ सकळीक जाती पूजेशी तया स्थानी. नाना शृंगार करोनी अनेक भूषणे विराजमनी सूर्यशशी विमानी. वह्नी येती वळघोलोनिया स्तोत्रे गायन करीती देखा नमती नृत्य करिता अनेका पूजे कारणी येती सकळीका. महाबळेश्वर लिंगासी जे जे वा इच्छिते मनकामना पार्वती त्वरित निर्धारे मना समान नाही क्षेत्र गोकर्णे. या ब्रह्मांड गोलकांत अगस्त्यादी सनत्कुमार प्रियव्रतादी राजकुमार अग्निवेदानवादी वर लादले सर्व तया ठाई. शिशुमारी भद्रकाली पूजा करीती त्रिकाळी नागते गरुड न गेली महाश्वरा दर्शनी. रावणादी राक्षसकुळी कुंभकर्ण येर सकळी वर लादिले स्थळी बिभीषण पूजतसी. ऐसी समस्त देवकुळ सिद्धनावादी सकळ गोकर्ण क्षेत्रा जाऊनी प्रबळ. आराधिती नाना परी लिंग स्थापती आपुले नामी. गोकर्ण क्षेत्रा जाऊन प्रबळी आराधिता नाना परी लिंग स्थापले आपुले नामी. असे ख्याती तया नामी वर लादिले अनेक कामी चतुर्विध पुरुषार्थ. ब्रह्मा विष्णू आपण देखा कार्यवीर्य विनायका आपुली नामे लिंग देखा प्रतिष्ठा केली तये ठाई. धर्मक्षेत्र पाळादी दुर्गादेवी शक्तिबंदी लिंग स्थापले आपले नामी ज्या गोकर्ण क्षेत्रात. गोकर्ण क्षेत्र असे गहन लिंगतीर्थ असंख्य जाण पदोपदी असे निर्गुण ऐसे क्षेत्र अनुपम ऐसे सांगो किती विस्तारुणी. असंख्य तीर्थ जाण पाषाण समस्त लिंग खूण समस्त उदके जाणवी तीर्थ कृतयुगी महाबळेश्वर.